राजेश भैया टोपे यांचा सत्कार या ठिकाणी केला जात आहे. त्याचबरोबरीने नवीन जे
27 मराठवाड्याच्या संपर्क प्रमुखपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. प्रस्ताविक या ठिकाणी करतात.
आला आणि 3:30 वाजेपासून तर आतापर्यंत आपण या ठिकाणी ताटकळत बसला. पवित्र रमजान महिना चाललाय. आमचे मुस्लिम बांधव बऱ्यापैकी होते, बरेच जण गेलेत आणि आता इथून आपल्याला परत इफ्तारीला जायचं आहे, तर त्याला एक वेळेचं बंधन असतं. परंतु आता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या वतीने मला वाटतं सर्वांची भाषणं या ठिकाणी झाली. फक्त सुधाकर दादा बोलायचे राहिले, मीनाताई बोलायचे राहिले आणि नाही, ठीक आहे ना, पुढचा कार्यक्रम होईल. परंतु मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने ज्या काही वेदना होत्या त्या वाकचौरे साहेबांनी, हत्तीअंबरे साहेबांनी, आत्यांनी, सर्वांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपण मांडल्या. परंतु भैयासाहेब ऐकायला ते नव्हते. सर्वप्रथम आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राजेशभाई टोपे यांचं मी मनापासून अभिनंदन असं करतो की त्यांची आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून सनी आता पुन्हा नव्याने या ठिकाणी नियुक्ती झाली. आपण पुन्हा टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं, कारण भैयासाहेबाला आपण तुम्ही आपण कोणी नवे नाही आहे. पण भैयासाहेब निश्चितपणे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटेल की या जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून सनी वरिष्ठांचं दूरदृष्टी झाली, इकडे लक्ष ठेवलं नाही, वक्रदृष्टी झाली, कारण या जिल्ह्यावर विश्वास ठेवला नाही. फक्त विश्वास जर ठेवला गेला चाभऱ्या लोकांवरती, जे तोंडधळे लोक होते, जे मुंबईत राय, विमानतळावर राय, गेस्ट हाऊसला राय, असेच काही पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यावर विश्वास ठेवला गेला आणि जिल्ह्याची कायम फसवणूक होत गेली. आमच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या, शहरात काम करणाऱ्या चांगल्या प्रामाणिक कार्यकर्त्यावरती निश्चितपणाने या ठिकाणी तो आपल्यापर्यंत वरिष्ठापर्यंत पोहोचू शकला नाही. ही खरं दुर्दैवाने खंत आहे. मला निश्चितपणाने वाटतं की मी जसे कार्यकर्ता म्हणून काम करतो, अहो कार्यकर्ता ओळखायला काही दिवस लागत नाही. मी अनेक नेत्याशी चर्चा केली, अहो कार्यकर्ता 15 वर्षात कार्यकर्ता ओळखायला येतो, हा बदमाश आहे का भामटा आहे का चोरटा आहे का लुच्चा आहे, हा आपल्या अवतीभोवती का फिरतो, याचा प्रामाणिकपणा मला वाटतं तेव्हाच कळतो. आणि आजही जी स्वार्थी मंडळी होती, मला असं वाटतं की आपले दोन पक्ष वेगळे झाले. पक्ष वेगळे झाल्यानंतर या ठिकाणी अजितदादा गेले, 40 आमदार गेले, परंतु मला असं वाटतं की या जिल्ह्यातले फारसं कोणी तेव्हा गेले नाही, ज्येष्ठ गेले नाही, कार्यकर्ते गेले नाही, टिकून राहिले. त्याच्यानंतर 1.5 वर्ष सातत्याने, 2 वर्ष सातत्याने मी शहर ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते नेते आवर्जून रात दिवस काम करत होतो, कष्ट मेहनत करत होतो. परंतु खंत या गोष्टीची वाटते की एकेकाळी साहेब भैयासाहेब तुम्हाला माहिती 3 आमदार या जिल्ह्याने तुम्हाला दिलेले, जिल्हा परिषद अध्यक्ष दिले, पंचायत समिती सभापती दिले, मार्केट कमिटी सत्तेत आपण होतो, अनेक 25 25 70 मला तर 22 नगरसेवक होते. परंतु असा कार्यकाळ काही 2 3 4 5 6 वर्षाचा गेला की इथे आमदार आपला एक आमदार आपला नाही, महापालिकेत नगरसेवक नाही, जिल्हा परिषद जिल्हा सदस्य नाही, पंचायत समितीला पुढे सदस्य नाही, अशा प्रकारची दुरावस्था या जिल्ह्याची झाली होती. परंतु आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षापासून आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात पुनर्बांधणी करण्याचं काम सुरू केलं, पक्ष संघटना वाढवण्याचं काम केलं की पक्ष दोन झाल्यानंतर आणि मला असं वाटतं की हा जिल्हा शहर आम्ही अव्वल नंबरावरती आणलं, पहिल्या क्रमांकावरती आम्ही हा जिल्हा आणला, संघटन बांधलं या ठिकाणी. हे उगाच झालं नाही, आम्हाला कुठली ताकद मिळाली नाही, कुठली शक्ती मिळाली. आणि मला वाटतं साक्षीदार आता इथं म्हणजे खंदाळकर साहेब बसले, देवळी तिच्या मी आजपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून देऊ शकलो नाही त्यांना. मला म्हणलं तांगडे म्हणलं असं कसं, म्हणलं हा पांडुरंग तांगडे जिल्हाध्यक्ष झाला, कोणत्याही अधिकाऱ्याला सगळे पत्रकार सोबत असतात काय, मी कोणालाही मदत करू शकत नाही. कोणत्याही अधिकाऱ्याकडून सरी कधी त्याला म्हणलं असेल मला 10 रुपये वर्गणी दे, एक 10 रुपयाचं काम कोणत्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला सांगा हा जिल्हा झाला याला आम्ही काम दिलं, यांना कोणत्या कामासाठी फोन केला. आम्ही फक्त पक्ष संघटना वाढवणं, काम करणं याच्यात गुंतून गेलो होतो. आणि आम्हाला फक्त अपेक्षा होती की तुम्हाला पण होती की या राज्यामध्ये निश्चितपणे आपलं सरकार येईल, परंतु दुर्दैवाने ते सरकार येऊ शकलं नाही. भैयासाहेब आज तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागलं याची आम्हाला खंत वाटते, आम्हाला भयानक त्या गोष्टीचा त्रास होतो. परंतु ही चीड या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निश्चितपणाने याला पुन्हा नव्या ताकदीने उभारी घेऊन पुन्हा पुढे जायचं आहे. परंतु एकच चूक मला वाटतं या ठिकाणी आपल्या नेतृत्वाची होते की मला वाटतं आज पैठण विधानसभा मतदारसंघात तिकीट संजय वाघचौरेला द्यायला पाहिजे होतं आणि द्यायला त्यांचा हक्क होता, आमचा कार्यकर्त्याचा हक्क होता. आपण ती जागा सोडू शकलो नाही. गंगापूर खुलताबाद आपण पाहिलं असेल की आता त्यांनी सांगितलं उस्मानाबाद तिकडे तिकडं, अहो ज्यांनी पक्ष सोडले पक्ष सोडून गेले आणि पक्ष सोडून गेल्यानंतर सुद्धा ज्यांच्यामुळे ही सगळी लोक इकडं राहिली अशा व्यक्तीला तुम्ही गंगापूर खुलताबाद मधून तिकीट दिलं, ज्यांनी इथं पक्षपूर्वी संपवला होता, कार्यकर्त्यांना बोलला जात नव्हतं, अशा वाईट काळ सुद्धा आणि दिले तर हरकत नाही, पण निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ती माणसं ती इथं आपल्या पक्षात टिकली नाही. मला एक सांगा की इतकं दुर्दैव एवढं वाटोळं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं झालं आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं सातत्याने होत गेलं. मला आमची एकच खंत विनंती आहे की आपण भविष्याच्या काळात भैयासाहेब तुम्हाला या ठिकाणी खमक्या पद्धतीने भूमिका घ्यावी लागेल, तुम्हाला मजबूत व्हावं लागेल आणि तुम्हाला पक्षश्रेष्ठीचे तुम्हाला त्याला बांधावं लागेल. मी ऐकणार नाही इथं या ठिकाणी मतदारसंघात. आणि किती दिवस मागच्या पंचायत शिकल्या जिल्ह्यात ते झालं, आपण एकाही आमदार आणू शकलो नाही, त्यांची पॉलिसी होती या जिल्ह्यातून एका आमदार होऊ द्यायचा नाही. आणि आताही सुद्धा आमच्याकडे मला वाटतं 2 आमदार निश्चितपणे आपल्याला होत होते.
आम्ही म्हणलो होतो ग्रामीणमध्ये 2 आणि शहरात 1. खाजाबाईला सुद्धा मुस्लिम कंपन्यांना द्यायचं, खाजाबाईला तिकीट द्या मध्यमधून. नाही, लास्ट मोमेंटला मला तिकीट मी पूर्वमधून घेतलं, मला VIP form आपण दिला, परंतु तो सुद्धा तुम्ही या काँग्रेसवाल्यांनी दलाली केली. आणि साहेब या काँग्रेसवाल्यांनी या पूर्वमध्ये तिकीट जेव्हा बळजबरी घेतलं त्यांना डमी उमेदवार केला आणि सावेला मदत केली आणि त्या ठिकाणी या ठिकाणी मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला. या ठिकाणी MIMच्या माणसातून काँग्रेस गैरव्यवहार केला, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून गैरव्यवहार केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटू नये, कारण इथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार होणार होता. एवढा वाईट काळ सुद्धा हे त्यांना कळालं होतं, ही ताकद त्यांना कळाली होती, परंतु ही वेळ या ठिकाणी विरोधकांनी येऊ दिली नाही. आणि त्या ठिकाणी आपला पक्ष कमी पडतो, आपले नेते कमी पडतात, या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी भांडावं लागतं. आणि मी जिल्हाध्यक्ष म्हणून सर या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला मला तोंड द्यावं लागतं कार्यकर्त्यांच्यासाठी की कुठल्या यांना ताकद कुठून द्यायची, परंतु आम्ही फक्त प्रेमाच्या जीवावर, ताकदीवर आणि आमच्या स्वतःच्या मेहनतीवरती हे सगळं टिकून ठेवलं या जिल्ह्यामध्ये, नाहीतर इथं कुठल्याही प्रकारची ताकद आम्हाला या ठिकाणी नाहीये. तर पुन्हा मी अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या होत्या, परंतु भविष्याच्या काळात तुम्हाला आमची अपेक्षा एकच राहील की आपण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेसाठी निश्चितपणे या ठिकाणी आपण लक्ष घालून ताकद दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि किती जरी पश्चाताप करत बसलो तर त्याला अर्थ नाही आहे, परंतु येणारा उगवता सूर्य आम्हाला पाहायचा आहे. आणि भविष्याच्या काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा झेंडा, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा झेंडा निश्चित फडकवल्याशिवाय राहणार नाही. परंतु किमान इथं मला वाटतं दुबले माणसं, डुप्लिकेट माणसं आता तरी या ठिकाणी ओळखले पाहिजे आणि चुकीच्या माणसाने या ठिकाणी त्यांना संधी दिली नाही पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी खरं म्हणजे लांबलेलं भाषण थांबवतो, खूप वेदना होतात त्या ठिकाणी बोलायच्या.
जालना जिल्ह्यातले सर्वच लोक होते आणि या सगळ्या कारणांनी येता येता उशीर झालेला आहे. परंतु एक नक्कीच आहे की पांडुरंगजींनी सांगितलं होतं की आपण तासभर उशिराने या, अशी चर्चा झाली होती की 4ला वेळ देऊ आणि 5पर्यंत तुम्ही या, 5:15 पर्यंत असं जरी आलं तरी चालेल. ठीक आहे. आज मला आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम मनापासून स्वागत करायचं की आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित झालात अतिशय अल्पसूचनेवरून, कारण काल ठरलं आणि आज सगळेजण आलेला आहात. यावरून पक्षनिष्ठा, पक्षप्रेम, नेत्याप्रती प्रेम आपल्या सगळ्यांचं निश्चित प्रकारे दिसून येतं आणि त्यामुळे खरी ताकद ही तुम्ही लोक आहात. आज तुम्ही लोक या ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीनं, सक्रिय पद्धतीनं आपण सगळ्यांनी एकत्र राहूया अशी अपेक्षा या निमित्ताने मी जरूर करेन. संकट अडीअडचण असेल ती नक्कीच गळून पडते आणि आपल्याला सगळ्यांना एकच प्रेरणा मिळते ती पवार साहेबांच्या विचारांनी पुढे पुढे जाण्याची. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगायला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेलो आहे की आपल्याला पुन्हा कात टाकावी लागणार, नव्या ऊर्जेनी आपल्याला सक्रिय व्हावं लागणार. जे काही सल्ले आमच्या काही तरुण मित्रांनी, काही आमच्या सहकाऱ्यांनी दिले, संजयजींनी दिले असतील, पांडुरंगजींनी दिले असतील, ते काम करणारे, तळागाळात काम करणारे कार्यकर्ते, मी त्यांच्या दोघांची भाषणं आता ऐकतो, त्यामुळे मी काही आत्ता ओळखतो असं नाहीये. संजयजींना निवडून आणण्याच्यासाठी पहिलं तिकीट देण्यासाठी सुद्धा मी काम केलेला कार्यकर्ता आहे. त्यावेळी सुद्धा मी संपर्क मंत्री म्हणून त्यांना त्यावेळी तिकीट देऊन त्यांच्यासाठी प्रचंड सभा घेऊन निवडून आणण्याचं कामही आपण केलेलं आहे. त्यामुळे मला हे माहिती आहे की हे चळवळीतले आहेत, काम करणारे आहेत, ठीक आहे, काही खालीवर होतं कधी कधी, काही प्रारब्धाचा भाग असतो संजयराव. आता आम्ही सुद्धा काही खरं तर आम्ही काय चूक नाही केलेली आमच्या मतदारसंघात काही अशा पद्धतीचा, पण प्रारब्धाचा भाग असतो. आता हत्ती आंबिरे साहेब तिथं जाऊन आलेले, आपल्या काही गोष्टी अशा वेळेस सिच्युएशन तयार होते की कधी कधी त्याचा आपण बळी जातो आणि त्या दृष्टिकोनातून काही घटना घडल्या असतील. पण आपण पवार साहेबांचे लढणारे सैनिक आहोत, आपण नाउमेद व्हायचं नाही आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी एकीनं पुन्हा काम करायचं, हाच मनातून खुणगाट बांधून आपल्याला उठायचं. आज लोकशाहीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो, जसं पाण्यामधला मासा पाण्यातून बाहेर काढला तर तो काय होतो, मृत होतो, तळमळतो, मरतो. तसं आपण सगळे एक लोकांसाठी काम करणारे लोक आहेत आणि आपण तो पिंड घेऊन काम करतो. आपल्याला काही कोणी निमंत्रण नाही दिलं की इथं राजकारणात या, समाजकारणात या, आपण सगळेजण स्वतःहून आलेलो आहोत आणि त्यामुळं आपल्याला समाजाच्या कार्यामध्ये काम करायला आवडतं. म्हणून आपण समाजातून बाहेर पडायचं नसतं, लोकांमधून बाहेर पडायचं नसतं, नाहीतर आपली गत त्या माशासारखी होणार आहे. त्यामुळे आपण सारखं लोकांमध्ये राहावं हाच त्यातला महत्वाचा आज संदेश घेऊन जाण्याची गरज आहे. ज्या ज्या वेळेस आपण काम करत राहतो, मी तुम्हाला एक सांगतो, लोकशाहीमध्ये शक्तीची पूजा होते. लोकशाहीमध्ये जो बलशाली व्यक्ती आहे त्याचं लोकांमध्ये किंमत आहे, त्याची पूजा होते. पूजा होते म्हणजे त्याला समर्थन मिळतं, त्याला साथ मिळते, त्याला त्याची किंमत करावी लागते, अशा पद्धतीची परिस्थिती असतेच. आणि लोकशाहीमध्ये हे जर करायचं असेल, आपलं महत्व, आपल्या पक्षाचं महत्व, आपल्या विचाराचं महत्व जर टिकवायचं असेल तर आपल्याला मेहनत करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ग्रामपंचायतीचं सरपंच व्हायचं आपल्या मोठ्या गावामध्ये, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला लोकांमध्ये राहावं लागेल, सुखदुःखामध्ये राहावं लागेल आणि त्यांच्याबरोबर सातत्याने राहून या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या असल्या कारणाने मी आपल्याला पुन्हा एवढंच सांगेन की संघटनेमध्ये आम्हाला ज्या सूचना आलेल्या आहेत त्या एवढ्याच की रिक्त जागा भरणे, मरगळ आलेल्या संघटनेतले पदाधिकारी बदलणे, योग्य पद्धतीचे लोक त्या ठिकाणी, जसं बऱ्याचशांनी सांगितलं की जे लोक जे काय म्हणायचं त्याला डुप्लिकेट आहेत, पुढं दाखवण्याचे दात वेगळे.